शृंगार महिलांचे धन आहे असे म्हटले जाते. त्यामुळे आता बदलत्या काळानुसार महिलांच्या फॅशनमध्येही बदल होताना दिसत आहेत. भारतीय महिलांना दागिने खूप आवडतात, म्हणून सोन्या चांदीबरोबरच आर्टिफिशियल ज्वेलरीचा बाजारही सध्या तेजीत आहे. उत्तम दर्जा आणि फॅशनेबल उत्पादने ही याची कारणे आहेत. मुंबईतल्या मीनल वार्तक यांनी 3 वर्षांपूर्वी इमिटेशन ज्वेलरीचा व्यवसाय सुरू केला. फक्त 1 लाख रुपयांच्या गुंतवणुकीने हा व्यवसाय सुरू केला असून त्यांनी आपल्या व्यवसायाला देवनागरी कलेक्शन्स असे नाव दिले. यामध्ये त्या इमिटेशन ज्वेलरी, नथ, बांगड्या, ज्वेलरी सेट अशा विविध दागिन्यांचा व्यवसाय करतात. सुरुवातीला मीनल यांनी ऑनलाईन व्यवसायाला सुरुवात केली आणि बघता बघता व्यवसाय वाढत गेला. मुलगी लहान असताना मीनल यांना त्यांचा जॉब सोडावा लागला. घरातून सुरू केलेला हा छोटासा व्यवसाय आता त्यांची ओळख बनली आहे. लग्नानंतर महिलांसमोर भरपूर आव्हानं असतात. सर्व आव्हानांना सामोरे जाऊन महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे असे महिला उद्योजिका मीनल वार्तक यांनी सांगितले.
नमस्कार, मी मीनल वार्तक. मी आता इथे सुगी महोत्सवमध्ये स्टॉल लावलेला आहे. 11-12 जानेवारीला आपला महोत्सवमध्ये स्टॉल आहे इमिटेशन ज्वेलरीचा. देवनागरी कलेक्शन हे माझ्या याचं फर्मचं नाव आहे. इथे आपण इमिटेशन ज्वेलरी प्लस साडीजचं पण असतं. आपण सध्या स्टॉल इमिटेशन ज्वेलरीचा लावलेला आहे. 3 वर्षापासून मी हा business रन करत आहे. ऑनलाईन मी business ची सुरुवात केली होती. आता एक्झिबिशन्समध्ये सुद्धा आपण स्टॉल लावतो. आपल्याखाली खूप सारे रिसेलर्स पण आहेत की ज्या महिला घर बसल्या जे इन्व्हेस्टमेंट करू शकत नाहीये कॅपिटल वगैरे, त्यांच्यासाठी आपण रिसेलिंगचा सुद्धा business करतो. आणि खूप साऱ्या महिला रिसेलर्स म्हणून पण जॉईन आहेत माझ्या इथे, की जे स्वतःची मार्जिन लावून स्वतःचा छोटाफार स्वतःचा business घरापासून सुरू केलाय आणि जे रिसेलिंग करायचे त्यांनी आता स्वतःचा business सुद्धा स्वतःच्या कॅपिटलनी सुरू केलेला आहे. महिलांना मी नक्कीच सांगेल की आपल्याकडे खूप सारी आव्हानं असतात की लहान मुलं झाली किंवा लग्नानंतर वगैरे आपल्याला लहान मुलं झाल्यावर त्यांच्याकडे लक्ष देऊन जर आपल्याला जॉब करता येत नसेल तर तुम्ही नक्कीच business मध्ये यावं असं मला वाटतं. महाराष्ट्रीयन मराठी महिला खूप कमी आहेत आणि रिस्क घ्यायला घाबरतो आपण, पण नक्की तुम्ही घ्या आणि नक्की तुमच्या मेहनतीला फळ नक्कीच मिळेल आणि तुमचा business वाढला. आणि मला तर घरच्यांचा पहिल्यापासून सपोर्ट आहे, म्हणजे मिस्टरांचा झाला, इव्हन माझी मुलगी पण आहे आता 8th स्टँडर्डला आहे, तर तिचं पण म्हणजे भरपूर म्हणजे तिच्यामुळेच मी स्टार्ट केला. पण आता मला खूप सारा म्हणजे खूप छान वाटतंय की आपली वेळ सांभाळून आपण business करतोय आणि आपल्याला एक पर्टिक्युलर असा वेळ द्यावा लागत नाहीये की मला एवढ्या तासांचा जॉब करायचा आहे. हा तुमच्यानुसार तुम्ही business करू शकता आणि खूप छान रीतीने तुम्ही पुढे नेऊ शकता त्याला नक्कीच. Thank you.